नमस्कार. कोर्टात केस सुरू असते आणि अर्जुन सगळ्यांसमोरच आता प्रियाला काही प्रश्न विचारत असतो. पण प्रिया चांगलीच गोंधळलेली असते. तिला नेमकं कळत नसतं की अर्जुनला खरं उत्तर देऊ का खोटं उत्तर देऊ, कारण अर्जुन असा वकील आहे तो अगदी गोंधळून व्यक्तीकडनं बरोबर उत्तर काढून घेतो. आता मात्र प्रियाला उत्तर देणं बंधनकारक असतं आणि अशातच अर्जुनने एका विचारलेल्या प्रश्नावर प्रिया चांगलीच गोंधळलेली असते. आता सगळे नेमकी प्रिया काय बोलते याचीच वाट पाहत असतात आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, ओ मिसेस प्रिया, तुम्हाला ऐकायला येत नाहीये का? मी तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारलाय, त्याचं उत्तर देणं तुम्हाला बंधनकारक आहे. द्या लवकर उत्तर, नाहीतर आम्ही समजू की निश्चितच तुम्ही काहीतरी कोर्टापासून लपवताय. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, हो, तुम्ही जे विचारताय ते अगदी बरोबर आहे. मी त्या दिवशी महिपत शिकरे या व्यक्तीला भेटले होते. त्यावर लगेचच अर्जुन जोरात म्हणत असतो, भेटलात ना, भेटलात ना, पण का भेटलात तुम्ही? तुम्ही तर म्हटलं होतं मागच्या ह्याच्यामध्ये की तुमचा आणि त्याचा काडी मात्र संबंध नाहीये. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, हो, माझा आणि महिपतचा काहीच संबंध नाहीये. त्यावर अर्जुन म्हणत असतो, हो ना, मग तुम्ही का भेटलात? आणि मी तर गॅरंटीने सांगतो की तुमचा संबंध खूप जवळचा आहे, निश्चितच तुम्ही आत्तापासून नाही तर या आधीपासूनच भेटताय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता स्पष्टपणे प्रियाला सगळं काही सांगावं लागतं. पण प्रिया मध्येच थांबते आणि स्वतःशी बोलत असते, जर मी सगळं काही सांगितलं तर आजच्या आज या कोर्टातून मला कोणती ना कोणती शिक्षा भेटेल आणि कायमस्वरूपी मला जेलमध्ये जावं लागेल. त्यावर लगेचच आता प्रिया जागच्या जागी थांबलेली असते आणि अशातच अर्जुन म्हणत असतो, तुम्ही जर काही सांगणार नसाल ना तर माझ्याकडे तुमच्या विरोधात एक असा पुरावा आहे आणि तो पुरावा जर मी कोर्टात सादर केला तर मात्र तुमचं सगळं अस्तित्वच आज संपणार आहे. लगेचच आता थेट दामिनी म्हणत असते, ओ अर्जुन सुभेदार, फक्त बोलायच्या बाता करू नका. तुमच्याकडे कोणताच पुरावा नाहीये प्रियाच्या विरोधात, म्हणून तुम्ही असं बोलताय. असेल तर कोर्टापुढे सादर करा. आता स्पष्टपणे असं म्हणण्यात आल्यामुळे अर्जुनला नाईलाजास्तव एका व्यक्तीला थेट कोर्टात आणावं लागतं आणि त्याला थेट विचारावं लागतं, तुम्ही या बाईला ओळखता का? त्यावर लगेचच तो व्यक्ती म्हणत असतो, हो, या प्रियाला मी चांगलंच ओळखतो, कारण ही सतत त्या महिपत शिकरेच्या घरात येता जाता मला दिसायची. त्यावर लगेचच आता प्रिया चांगलीच तोंडघशी पडलेली असते आणि अशातच आपण पाहतोय आता थेट दामिनीही बोलत असते, म्हणजे या प्रियाने मला फसवले की काय? अय प्रिया, म्हणजे तू मला माहितीच सांगितलं होतंस की तुझं आणि महिपतचा काहीच संबंध नाहीये, मग तू कशी काय त्याला भेटायला जायचीस? त्यावर लगेचच आता तो व्यक्ती असतो, तो म्हणत असतो, अर्जुन सर, ही जी प्रिया आहे ना, हिचा महिपतशी खूप जवळचा संबंध आहे. म्हणजे मला असं वाटतंय की महिपत शिकरे आणि ही प्रिया यांनीच मिळून निश्चित काहीतरी षडयंत्र केलं आहे.
हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अर्जुन म्हणत असतो, मिलॉट ऐकताय ना, म्हणजे ही प्रिया दिसते तशी नाहीये, हिचा संबंध त्या आरोपी महिपतशी आहे, त्यामुळे तुम्ही या प्रियाला देखील कठोरातील कठोर शिक्षा द्या. त्यावर लगेचच आता दामिनीला बोलायला अर्जुनने काहीच बाकी ठेवलेलं नसतं आणि अशातच आता कोर्टाने थेट आदेश दिलेले असतात प्रियाला तात्काळ अटक करा म्हणून. आता सगळ्यांसमोर प्रियाचं सत्य समोर आल्यामुळे आता प्रिया चांगलीच कोर्टातच रडण्याचं नाटक करत असते आणि अशातच आता रविराज म्हणत असतात, थू आहे माझ्या जिंदगीवर, तुझ्यासारखी मुलगी माझ्या पोटी जन्मली, अरे काय पोरगी आहेस तू, किती वेळा मला फसवशील, अरे त्या नालायक महिपतच्या नादी लागतेस तू, हा त्याच्याबरोबर राहून षडयंत्र करतेस तू, लाज वाटली नाही तुला? मी एक वकील आहे वकील, आणि वकिलाचीच मुलगी अशी षडयंत्र करणारी असावी, असं तसं आता थेट रविराज कोर्टातच बोलत असतात. शेवटी कोर्टात रविराज आता सगळ्यांसमोर म्हणत असतात, अर्जुन अर्जुन माफ कर मला, माझ्या मुलीने आज मला अक्षरशः खाली बसवलंय, थकवलंय, तिने मला माझा आरसा दाखवलाय. यापुढे आता या कोर्टात जिंकण्यासाठी मी तुला मदत करणार, तेही या दामिनीच्या विरोधात, कारण मला कळून चुकलंय की माझीच मुलगी मला कायमस्वरूपी मातीत पाहत होती. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, सिनियर हे बघ, हेडेक घेऊ नकोस तू, केस जिंकणं मोठी गोष्ट नाहीये, फक्त सत्य परिस्थिती आणणं समोर ही मोठी गोष्ट आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अर्जुनला रविराज मिठी मारत म्हणत असतो, खरंच म्हणूनच मी तुझा सिनियर आहे, तू माझा ज्युनियर आहेस, पण आज एवढी मोठी गोष्ट बोललास ना तू, खरंच मानलं तुला. आणि अशातच आता कोर्टामध्ये दोघांचं असं घट्ट मिठी मारणं एक वेगळंच संदेश देऊन जात असतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता तिथे असलेली सायली स्पष्टपणे प्रियाला म्हणत असते, प्रिया पाहिलंस, मी तुला म्हटलं होतं ना एक दिवस तुझा पर्दाफाश हा होणारच, तू कितीही प्रयत्न कर की या प्रकरण वाचण्याचा, पण शेवटी अर्जुन सरांनी तुला तुझी योग्य जागा दाखवली आहे. अगं योग्य जागा काय, तुझ्या वडिलांनी सुद्धा तुला धिक्कारलंय, त्यांनाही कळून चुकलं आहे ही पोरगी जी आहे ही फक्त आपल्या पोटी जन्मली आहे, पण तिच्यामध्ये आपले कोणतेच गुण नाही आहेत, हिने प्रत्येक क्षणी फक्त आणि फक्त माती खाल्ली आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर लगेचच प्रिया म्हणत असते, ए सायली जास्त खुश होऊ नको, मी काय तुरुंगात जाते, कुठे एकदम लांब जात नाहीये, मी कधीही बाहेर येऊ शकते, तू ओळखत नाहीयेस महिपत शिकरेची पावर काय, त्याने जर उद्या दबाव आणला ना तर मला कोर्ट सोडूनही देईल. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्जुन मागून म्हणत असतो, अय प्रिया एवढं सोपं वाटतंय तुला, तो महिपत शिकरे पण आता थेट हवा खाणार आहे तुरुंगात तुझ्याबरोबरच, मग दोघांनी बसा आतमध्ये पत्ते खेळत. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रियाचा चेहरा साफ पडलेला असतो आणि अशातच आता थेट अर्जुनला फायनली दामिनी म्हणत असते, अर्जुन तुला असं वाटत असेल आज केस जिंकलायस तू, पण लक्षात ठेव अजूनही केस जिंकणं बाकी आहे. आजची फेरी जिंकलायस तू, मी याच्या पुढेही महिपतच्या बाजूने खूप सारे पुरावे गोळा करून आणीन आणि तुला तोंडघशी पाडेन असं दामिनीने म्हटल्यावर लगेच रविराज म्हणत असतात, ओ दामिनी बोलताना जरा विचार करा, तुम्ही ज्याला बोलताय ना तो माझा चेला आहे आणि त्याचा गुरु देखील तुमच्यासमोर उपस्थित आहे, त्यामुळे असं समजू नका की तुम्ही त्याला मातीत पाहाल. आता माझ्या चेल्याबरोबर मी सुद्धा आहे, मी सुद्धा त्याला माझी स्ट्रॅटजी देणार आहे. आम्ही दोघांनी मिळून तुम्हाला आता कशी चितपट करतो ते बघाच. आता मात्र अर्जुन म्हणत असतो, खरंच सिनियर तू मला साथ देणार आहेस? त्यावर लगेचच रविराज म्हणत असतात, हो, आता माझीच मुलगी नालायक ठरली आहे, त्यामुळे आता मला कळून चुकलं आहे की सत्य काय आहे आणि असत्य काय आहे. आता मी अहिंसा परमहंसाच्या बनणार आहे. त्यावर लगेचच आता कोर्टात सगळ्यांनी रविराज सरांचा जयजयकार केलेला असतो, कारण त्यांनी थेट आपल्या मुलीला पोलिसात दिलेलं असतं. आणि अशातच आता घरी आल्यावर अश्विनला जेव्हा कळतं की प्रियाला पोलिसांनी अटक केलेली आहे, अश्विनने एकच गोंधळ घातलेला असतो की माझ्या बायकोला मुद्दामून यात अडकवलं जात आहे आणि हे सगळं दादा करतोय. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं? काय बोलतोयस तुझं तुला कळतंय का? तुझी बायकोच एक नंबरची नालायक आहे, तिने आत्तापर्यंत कमी षडयंत्र केलेलं नाहीयेत. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, आई माझ्या बायकोबद्दल काहीही बोलायचं नाहीये, माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रतापराव म्हणत असतात, कल्पना तू कितीही काही कर तरी या बिंडोकच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त प्रियाचं नाकर्तं प्रेम आहे, त्याला कळत नाहीये. अरे ती प्रिया कशी आहे? अरे ती प्रिया तुझ्या आधी भावाच्या मागे होती, आता तुझ्या मागे आहे, कळतंय का तुला? तिला फक्त सुभेदारांची प्रॉपर्टी आणि त्या महिपतचा वारसा आहे, बाकी काय नकोय. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, बाबा तुम्ही सुद्धा ना आता माझ्या विरोधातच बोलणार, पण लक्षात ठेवा मी माझ्या बायकोला सोडवल्याशिवाय शांत बसणार नाहीये. मी माझ्या बायकोला अशी खितपत तुरुंगात पडू देणारच नाहीये, कारण मी सुद्धा एक डॉक्टर आहे. आणि अशातच आपण पाहतोय मागून अर्जुन म्हणत असतो, डॉक्टर आहेस तू, वकील नाहीयेस, तू फक्त पेशंटवर उपचार करू शकतोस, वकील असशील तर गोष्ट वेगळी आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय? इथे तर अर्जुन आणि रविराजने जणू बाजीच मारली आहे. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.